कोल्हापूरच्या सभेतून राहुल गांधींनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधलाय. देशात दोन विचारसरणी आहेत, त्यातली एक विचारसरणी संविधान संपवते असा हल्लाबोल राहुल गांधींनी केला. याच विचारसरणीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊ दिला नाही, नियत खोटी असल्यानं राजकोट किल्ल्यावरचा पुतळा पडला अशी टीका राहुल गांधींनी केली. काँग्रेस आणि इंडिया आघाडी देशातल्या आरक्षणाची मर्यादा हटवण्याचा पुनरुच्चार राहुल गांधींनी केला. आरक्षणासंदर्भातल्या विधेयकावर लोकसभा आणि राज्यसभेत दुरुस्ती आणणार असल्याचं त्यांनी कोल्हापूरच्या सभेत म्हटलं. तर जाती जनगणना देशाचा एक्सरे आहे, इंडिया आघाडी जाती जनगणना करणार असल्याचं आश्वासन राहुल गांधींनी दिलं. महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ लहान भाऊ कुणीही नाही, आम्ही तिळी भावंड आहोत असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले. महाराष्ट्रामध्ये सत्ता आणणं हे महाविकास आघाडीचं ध्येय आहे, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावर वाद नसल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलं. राज्यामध्ये फेक नॅरेटिव्ह भाजप आणि संघ पसरवत असल्याचा आरोप संजय राऊतांनी केला. राज्यामध्ये परिवर्तन होणार असल्याचा विश्वास देखील संजय राऊतांनी व्यक्त केला. तसंच फडणवीस सर्वात अपयशी गृहमंत्री असल्याची टीका सुद्धा त्यांनी केली. वडील सत्तरी पार केल्यावर आपल्या डोळ्या देखत मुलावर जबाबदारी सोपवतात, मात्र काही जण ऐकतच नाही, एवढा हट्टीपणा कशाला असं म्हणत अजितदादांनी शरद पवारांवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. शरद पवारांनी केलेल्या विनोदाला संभाजीराजे छत्रपतींनी उत्तर दिले. शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना टिंगल करण्याचा अधिकार आहे, अशी टिंगल दुसऱ्याकडून खपवून घेतली नसती अशा शब्दात संभाजीराजेंनी उत्तर दिले. चार दिवस सासूचे तसे चार दिवस सुनेचेही असतात की नाही का, त्या सुनेनं म्हातारी होईपर्यंत फक्त बघतच राहायचं का असा प्रश्न करत अजित पवारांनी शरद पवारांवर निशाणा साधला. काही जण ऐकत नाही, तेवढा हट्टीपणा कशाला असं अजित पवार म्हणाले. आगामी काळात एकनाथ शिंदे शिंदेच उद्धव ठाकरेंच्या सोबत येतील असं वक्तव्य माजी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव गावंडे यांनी केले. अकोल्यातल्या आदिवासी भागात क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याच्या अनावरणावेळी त्यांनी हे वक्तव्य केलं. पुण्यातल्या मोदीबाग निवासस्थानी रमेश थोरातांनी सुप्रिया सुळेंची भेट घेतली. दौंडचे माजी आमदार आणि अजित पवार गटाचे नेते असलेले थोरात दौंड विधानसभेसाठी इच्छुक आहेत. पुणे जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक देखील आहेत. तसंच थोरात हे अजित पवारांचे जवळचे सहकारी मानले जातात. जळगावात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने राज्यभरामध्ये हक्क मागतोय महाराष्ट्र माझा अभियान राबवण्यात येते. महायुती सरकारच्या विरोधात हे अभियान राबवलं जातं. या अभियानांतर्गत महायुतीचा कारभार जनतेसमोर मांडला जाणार. रोहित पवार यांची स्पर्धा जयंत पाटील यांच्याशी असून त्यांच्या प्रश्नाला उत्तर देणं म्हणजे जयंत पाटील यांच्या रांगेत जाऊन बसण्यासारखं असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलं.
नाही म्हणून सभा नाही घ्यायची, आम्हाला नुसतं यायचंय. मग रात्री बारा
तसंच जागा वाटपामध्ये तिन्ही नेते बसून निर्णय घेतील आणि पुढचं सरकार देखील आमचं असेल असं विधान मंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीत केलं.
त्यामुळे लहान आणि मोठा असा भेदभाव मला नाही म्हणून सभा नाही घ्यायची, आम्हाला नुसतं यायचंय.
मुख्यमंत्र्यांचे नातेवाईक विपुल कदम यांना गुहागर विधानसभेतून उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा आहे. यावर संधी मिळाली तर नक्की विचार करू आणि काम करू अशी प्रतिक्रिया विपुल कदम यांनी बोलताना दिली.
संपर्कात राहिलो. कार्यकर्ता एक महिन्यानी यांच्याशी चर्चेमध्ये
शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊतांची माजी आमदार अनिल गोटे यांनी भेट घेतली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट घेतली असल्याचं संजय राऊतांनी स्पष्ट केलं. मात्र या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. अकोला पश्चिमच्या जागेवर ठाकरे गटानं दावा केला. ही जागा काँग्रेसची आहे. अकोला पश्चिममधून सहा वेळा पराभूत झाल्याने ही जागा ठाकरे गटाला मिळावी म्हणून ठाकरे गटाचे नेते राजेश मिश्रा यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत. मात्र डबल हॅट्रिक पराभूत झालेल्या काँग्रेसला जनता निवडून देणार का असे फलक अज्ञातांनी लावले असल्यामुळे संशय मात्र ठाकरे गटावरच आहे. येत्या आठ ते दहा दिवसात आचारसंहिता लागू होणार आणि पस्तीस दिवसांनी मतदान होईल असं म्हणत अजित पवार यांनी विधानसभा निवडणुकीचे संकेत दिले. उमेदवारी मागण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, मात्र ज्यावेळी उमेदवार जाहीर होईल तेव्हा हेवे दावे बाजूला ठेवून महायुतीचा धर्म पाळा असं आवाहन अजित पवार यांनी केलं. सात किंवा आठ ऑक्टोबरला जागा वाटपाचा अंतिम निर्णय होणार असल्याची माहिती विनायक राऊत यांनी दिली.
काही ठराविक जागांवर अद्यापही चर्चा चालू आहे, परंतु आठमध्ये होईल आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर उमेदवारी जाहीर होईल असं मला.
तसंच दसऱ्याच्या मुहूर्तावर उमेदवारी जाहीर केली जाणार असल्याचं त्यांनी म्हटलं. तसंच शिवसेनेची एकशे चाळीस जागांवर लढण्याची तयारी असल्याचं राऊत म्हणाले. लातूरमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रहारकडून उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. उमेदवार चांगले मिळाले तर राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढण्याची तयारी ठेवू अशी प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी दिली. आगामी विधानसभा निवडणूक ठाकरे विरुद्ध ठाकरे होणार असा दावा मनसे नेते प्रकाश महाजन यांनी केला. एकीकडे लोकांच्या दारात मला मुख्यमंत्री करा असं म्हणत फिरणारे ठाकरे, तर दुसरीकडे जनतेसाठी काम करणारे ठाकरे अशी ही निवडणूक असेल असं प्रकाश महाजन म्हणाले. संभाजीनगरमध्ये राज ठाकरे यांनी मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातल्या सेहेचाळीस विधानसभा जागांबाबत आढावा बैठक घेतली. यावेळी ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करत कुठल्या जागा लढता येईल याची चाचपणी केली. या बैठकीला प्रत्येक जिल्ह्यातून तीस महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. मराठवाड्यामध्ये इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असल्याची माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली. ज्या इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरलाय त्या सर्व उमेदवारांची मुलाखत घेणार आणि शरद पवार यांच्याशी चर्चा करणार असल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्या.
प्रत्येक व्यक्तीला आदरणीय पवारसाहेब स्वतः भेटणार आहेत, त्याच्याकडून चर्चा घेणार आहेत आणि चर्चा घेऊन त्याचं मत काय आहे हे सगळं ऐकून घेऊनच.
सोलापुरात विधानसभा निवडणुकीपूर्वी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला आणखी एक धक्का बसला. मोहोळमधले एकनाथ शिंदे पक्षाचे नेते नागेश वनकळसेंनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. वनकळसे मोहोळमधून निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. वनकळसे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वाटेवर असल्याची चर्चा. चंद्रपूर शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संदीप गिऱ्हे यांना तडीपारीची नोटीस देण्यात आली. संदीप गिऱ्हे बल्लारशाह मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, त्यामुळे आपल्याला नोटीस देऊन राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप त्यांनी केला.
पत्रकार मित्रांना पण माहितीच होतं.
बीडमध्ये स्वर्गीय विनायक मेटेंच्या समाधीचं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी दर्शन घेतलं. ज्योती मेटे यांनी स्मारकांचा प्लान दिला तर मेटे यांचं भव्य स्मारक उभारू, तसंच त्याला राज्य सरकार देखील मदत करेल असं आठवले म्हणाले.
साताऱ्यातल्या नांदवळ गावमध्ये आमदार दीपक चव्हाण आणि संजीव राजे नाईक निंबाळकर यांनी भूमिपूजनापासून त्यांना रोखण्यात आलं. पाण्याच्या टाकीच्या जागेचं भूमिपूजन केलं जात असताना बहुजन मुक्ती पार्टीनं भूमिपूजन करू दिलं नाही, त्यामुळे रस्त्यावर जाऊन आमदार दीपक चव्हाण यांना भूमिपूजन करावं लागलं. बेलापूर मतदारसंघामध्ये पंधरा हजार दुबार मतदार तसंच अठरा हजार बोगस मतदार असल्याचा आरोप मनसेने केला. या प्रकरणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार करण्यात आली. सर्व मतदार याद्यांची सखोल छाननी मध्ये मनसेला गंभीर अनियमितता आढळून आल्याचं मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी म्हटलं. मुंबईच्या विलेपार्लेमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. आमदार अनिल परब यांनी या महामेळाव्याचं आयोजन केलं होतं. या विशेष कार्यक्रमाला उद्धव ठाकरे यांच्यासोबत आदित्य ठाकरे यांनी उपस्थिती लावली. सरकारमधले सर्व गद्दार बेरोजगार होणार असा टोला उद्धव ठाकरेंनी शिंदेंच्या शिवसेनेला लगावलाय. तसंच मोदीजी कितीही फिता कापा, एकाही गद्दाराला रोजगार देणार नाही असा निशाणा त्यांनी मोदींना लगावला. दोन वर्षात खोट्या सरकारनं युवकांच्या नोकरीसाठी कार्यक्रम घेतला का असा सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला. शिवसेना ठाकरे गटाकडून आयोजित महानोकरी मेळाव्यामध्ये ते बोलत होते. आपलं सरकार आल्यावर प्रत्येक चार महिन्यात प्रत्येक जिल्ह्यात असा कार्यक्रम घेऊ असं आश्वासन ठाकरेंनी दिलं.
त्याशिवाय साहेबांना मी एक विनंती करीन, वन पॉईंट वन.
शिवसेना फक्त आरोप करत नाही तर सत्ता नसताना शिवसेनेकडून मुंबईतल्या दहा हजार लोकांना रोजगार देण्याचं काम सुरू असल्याचं आमदार अनिल परब यांनी सांगितलं. बारा हजार तरुणांना नोकरी देण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वचननाम्यातला पहिला टप्पा पूर्ण करत असल्याचं ते म्हणाले.
प्रमुख आदित्यजी ठाकरे, शिवसेनेचे खासदार, शिवसेना नेते अरविंदजी सावंत, सन्मान.